आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
मीरा शिवाजी उबाळे, वय त्रेसष्ट वर्ष, व्यवसाय गृहिणी, राहणार घर नंबर एकशे बारा, फर्स्ट मेन थर्ड कॉर्स, बसवलिंगप्पा नगर, विद्यारण्यापुरा, जिल्हा बेंगलुरू, राज्य कर्नाटक या आपल्या कुटुंबासह तुळजापूर येथे देवदर्शनासाठी गेल्या होत्या. देवदर्शन आटोपून त्या परत बेंगलोर शहराकडे जाण्यासाठी वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास रेल्वे स्टेशन सोलापूर येथील महात्मा गांधी पुतळ्याजवळ आल्या असता दोन इसमांनी मोटरसायकलवरून येऊन तक्रारदार मीरा उबाळे यांच्या गळ्यातील सुमारे पाच तोळे वजनाचे सोन्याचं मंगळसूत्र जबरदस्तीनं हिसका मारून घेऊन ते आपल्या मोटरसायकलवरून निघून गेले. या घटनेबाबत मीरा उबाळे यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली होती. यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांच्या पथकातील पोलीस अंमलदार इम्रान जमादार, राजकुमार पवार यांनी घटनास्थळ परिसर आणि आरोपितांचे घटनास्थळावरून गुन्हा करून निघून जाण्याच्या मार्गावरील सीसीटीव्ही फुटेजची अत्यंत बारकाईनं पाहणी करून हा गुन्हा करणाऱ्या इसमांबाबत अत्यंत कमी कालावधीमध्ये कौशल्यानं तांत्रिक माहिती मिळवली. सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि पथकानं हा गुन्हा करणाऱ्या इसमांबाबत गोपनीयरित्या माहिती घेऊन गुन्हा त्यांनीच केला असल्याबाबत खात्री केली आणि त्यानंतर मिळालेल्या माहितीनुसार लातूर शहरामध्ये जाऊन दुपारच्या वेळेमध्ये सम्राट चौक लातूर येथे सापळा रचून रेकॉर्डवरील सराईत चैन स्नॅचर अली रजाक उर्फ लल्ला शेखू बेग इराणी, वय एकतीस वर्ष, राहणार शिवाजीनगर, टीपीएस रोड, परळी, जिल्हा बीड याला ताब्यात घेतलं. यानंतर त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यानं गुन्ह्याची कबुली दिली आणि सुमारे पाच तोळ्याचं मंगळसूत्र देखील काढून दिलं. ही कामगिरी पोलीस आयुक्त यम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने तसंच वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर, पोलीस अंमलदार संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, उमेश पवार, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, सतीश काटे, बाळासाहेब काळे तसंच सायबर पोलीस स्टेशनकडील प्रकाश गायकवाड आणि मच्छिंद्र राठोड यांनी पार पाडली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.